हाय, नमस्कार. तर चला, तुमची पॅकिंग तुम्हाला उद्याच्याला आज म्हणजे आजपासून अगोदर ज्यांनी ज्यांनी ऑर्डर दिल्यात ना त्यांना उद्याच्याला मी कुरिअर सगळे टाकून देणार आहे, काय आहेत ते 2-4 दिवसाचे माझे. आणि ते तुम्हाला 2 दिवसात येऊन जातात, 2-3 दिवसात. तर चला बघा कसं काय पॅकिंग केली छानपैकी. लाईट गेली, लाईट येऊन सकाळपासून असंच केले, तर नशीब हे पॅकिंग करून झालं. लाडू बनवले छानपैकी, परत लोणच्याची पॅकिंग केली मगाशी मस्त अशी. आता हे बॉक्स पॅकिंग उद्या सकाळी करून मस्त असं कुरिअर टाकून द्यायचं छान असे पत्ते वगैरे चिटकवून. तर बघा कसा वाटतो व्हिडिओ आणि आमचं लोणचं तुम्हाला कसं वाटतंय कमेंट करा. आणि हे का 1 किलोमध्ये एवढं लोणचं बसतं. तर एक ताई साहेब म्हणतात, ताई तुम्ही संपूर्ण माहिती देत जावा. 1 किलोमध्ये एवढं लोणचं बसतं आणि अर्धा किलोच्या पाकिटमध्ये एवढं बसतं. हे अर्धा किलो आहे आणि हे 1 किलो, एवढं लोणचं बसतं आपलं. तर तुम्हाला दाखवा म्हणला, तिकडं पलीकडं 2 किलोची आहे ऑर्डर, त्यात जास्त 2 किलो म्हणलं की डबल. तर मस्त असं आपण गावरान पद्धतीने बनवलेले, हळकुंड वगैरे सगळं पाट्यावरती वाटून सगळा घरीच मसाला तयार केला ह्याचा. तुम्हाला अगोदर पण तुम्ही व्हिडिओ बघितले आणि आता अजून एकदा सांगते. लाईट आली परत, लाईट <laughs> सकाळपासून तशीच करते. ते झालं आणि झालं फायनली आपलं हे एवढं सगळं पॅकिंग करून झालं. छान असा हो बघा, भरपूर पाऊस आलता खूप असा, आणि पावसाच्या वातावरणामध्येच आम्ही पॅकिंग पण केली, लाडू पण बनवले. तुम्हाला लाडूचा पुढचा व्हिडिओ येईन, आपण कशा पद्धतीने व्यवस्थित कळीचे लाडू बनवलेत, आपल्याकडे काय काय भेटतं ते पण तुम्हाला दाखवते. चला तर एवढं लोणचं आपलं हे संपले आणि अजून एवढी एक बकेट शिल्लक आहे, एवढी एक बकेट शिल्लक आहे आणि एवढं असून आपण अजून एक हे बनवलेलं आहे. चला तर हे बघा, तुम्ही काल शंकरपाळ्या बघितल्या आणि खूप छान शंकरपाळ्या झाल्यात. आणि ह्या शंकरपाळ्यापेक्षा पण आपल्याला होती ऑर्डर, ती पण पॅक करायची. बटनच नाही टाकलं, 2 मिनटं थांबा. 1 किलो तेवढ्या आणि अर्धा किलो तेवढ्या, एवढ्या शंकरपाळ्या बसतात. तर तुम्हाला कोणाला ऑर्डर टाकायची असेल ना तर मस्त अशा क्रिस्पी, वयस्कर माणूस सुद्धा आपली शंकरपाळी आणि लाडू आहेत ना ते वयस्कर माणूस सुद्धा खाऊ शकतं. लाडू तर इतके सुंदर झालेत ना, तुम्हाला पुढच्या वेळेत लाडूची पूर्ण रेसिपी म्हणजे कसं कसं बनवलं एवढं व्यवस्थित नाही पण थोडं थोडं सगळं दाखवण्याचा प्रयत्न केलाय, कारण की लाईट सारखं ये जा ये जा करत होती त्याच्यामुळं दाखवता आलं नाही. आणि बांध चला तर हे शंकरपाळ्या पॅकिंग करायचे.
अशा प्रकारे आता हे शंकरपाळ्या पॅकिंग करतो आपण. आणि खरंच खूप छान झाल्यात शंकरपाळ्या, आम्हाला पण आवडल्या, पण आम्ही थोड्याच बनवल्या होत्या. आणि तुमची ऑर्डर जर आली ना तर आम्ही अजून भरपूर बनवू. फक्त तुम्ही गावरान पद्धतीचं खा आणि आम्हाला ऑर्डर टाका, कसं वाटतंय काय. चला तर सांगण्याचा उद्देश एवढाच की घरगुती खा, चांगलं खावा आणि व्यवस्थित मस्त आहे. कसं चांगलं खाल्ल्यावरती व्यवस्थितच माणूस राहणार, आजारी वगैरे पडणार नाही. आणि तुमचे छोटे छोटे बाळ असतील ना तरी त्यांना शंकरपाळी, लाडू असं ते खाऊ शकतात, कारण की सॉफ्ट पण आहे भरपूर आणि त्यांच्या शरीराला पण पोषणदार आहे. असं केमिकलचं नाही. आणि बाहेरचं कसं खराब असतं सध्या, कोणी कसं बनवतं कोणी कसं बनवतं, तसं आपण आपलं सगळं दाखवतोय. मी तुम्हाला सकाळी म्हणजे लाडूच्या व्हिडिओ सगळं दाखवले, स्वच्छता वगैरे काय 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 सगळं व्यवस्थित. तर अगोदर लाडू केलेत आणि मग नंतर हे सगळी पॅकिंग केली आहे. तर असू द्या, सांगण्याचा उद्देश एवढाच की मस्त खा आणि मस्त राहा, आनंदात सुखी सगळ्यांनी राहावा आणि आम्ही पण राहतो, तुम्ही पण राहावा. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि तुम्ही सगळे मला खूप सारा सपोर्ट करताय त्याबद्दल पण खूप सारे धन्यवाद, कारण की माझं लोणचं खूप म्हणजे खूप घेतलं तुम्ही सगळ्यांनी. आणि आता हे पण हळूहळू चालूच होते म्हणल्यावरती घेणारे भरपूर आहे, तर हे पण मला माहिती आहे. तर असू द्या, बाय सगळ्यांना.